निसर्गाच्या सानिध्यात म्हणलं की प्रत्येकाला सेल्फी काढणं आवडतं, परंतु असाच एक सेल्फी काढणं मात्र पुण्यातील एका युवतीला चांगलंच महागात पडलं आहे. कारण की पुण्यातील वारजे येथील नसरीन कुरेशी वय वर्ष एकोणतीस आणि काही जण साताऱ्यातील संगमनेरमध्ये कारणे आले होते. सर्वजणांनी ठोसेघर येथे भटकंती केली, परंतु ठोसेघर धबधबा बंद होता. त्यामुळे बोरणे घाटात आल्यावर सर्वजण गाडीतून उतरून फोटो सेशन करू लागले. नसरीन सेल्फी घेत असताना अचानक मात्र तिचा तोल गेला. त्यानंतर ती शंभर फूट खोल दरीत पडली. एका झाडाला ती अडकली, त्यामुळे मात्र तिचा जीव वाचला. नसरीन कुरेशी सोबत आलेल्या मुलांनी ही माहिती सातारा पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी शिववेंद्र सिंह राजे ट्रेकर्सच्या युवकांना बोलवलं. त्यांनी पोलिसांच्या मदतीने घाटात मदतकार्य सुरू केलं. होमगार्ड अभिजित मांडवे हे दरीत उतरला. त्यांनी त्या तरुणीला दोरीच्या साहाय्याने सेफ्टी बेल्टने बांधून बाहेर काढले. या घटनेत मात्र नसरीन कुरेशी या गंभीर जखमी झाल्या आहेत. तिला स्थानिक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे.